तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या आणि 18व्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमचा निर्णय आता या पुढच्या 2 दिवसात होण्याची शक्यता आहे की तुमचा 17वा आणि 18वा हप्ता हा एकत्रित मिळणार का, त्यानंतर तुमचा GR कधी येणार आणि तुमच्या खात्यावर 1500 रुपये जमा होणार एका हप्त्याचे की 2 हप्त्याचे 3000 रुपये जमा होणार. कारण नोव्हेंबरचा महिना आता संपत आलेला आहे, जेमतेम 2-3 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि पुढच्या 2 ते 3 दिवसात म्हणजे डिसेंबर महिन्याच्या 2 तारखेला निवडणुका आहे आणि निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी त्यांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा 17वा आणि 18वा हप्ता हा एकत्रित जमा होणार असल्याची एक पूर्व सूचना आलेली होती. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुमचा निर्णय या येत्या 2 दिवसात होण्याची शक्यता आहे. एक GR प्रसिद्ध होऊन तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे येण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. त्याचसोबत ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र केलं होतं त्या महिलांसाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. त्यापैकी सुद्धा काही महिला पात्र होणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण राज्याच्या महिला व बालविकास मंत्री असो किंवा राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे 2 उपमुख्यमंत्री असो, त्यांनी सर्व लाडक्या बहिणींना आश्वासन दिलेलं आहे, जी गरजू असेल अशी एकही लाडकी बहीण लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार नाही. त्यानंतर KYC संदर्भात सुद्धा काही महत्त्वपूर्ण माहिती येत आहे, त्या संबंधित समोर आपण सविस्तरपणे माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमी पाहायला मिळत असतात. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, कुठेही व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा, तुम्हाला समजेल अशा भाषेत सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात मोठी खुशखबर लाडक्या ताईंनो तुमच्यासाठी आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे की येत्या 2 दिवसात येणाऱ्या हप्त्याविषयीचा 17-18 हप्ता एकत्रित येवो की फक्त 17वा हप्ता येवो, या येणाऱ्या हप्त्याचा तुमचा निर्णय येत्या 2 ते 3 दिवसात होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. कारण नोव्हेंबरचा महिना आता संपत आलेला आहे, लवकरच एक GR प्रसिद्ध होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे, पण अजूनपर्यंत त्या संदर्भात कुठल्याही नेत्याने अधिकृतपणे माहिती दिलेली नाही. तर लाडक्या बहिणींनो, GR कधी येणार, सर्वात महत्त्वाचा निर्णय आहे की GR कधी येणार. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहिणींना पैसे देण्याचा शासनाचा निर्णय होता, पण अजूनपर्यंत त्या संबंधित GR प्रसिद्ध झाला नाही. तर GR कधी येणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, बाकीच्या ज्या योजना आहेत, श्रावण बाळ योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, त्या योजनेचा GR प्रसिद्ध झाला आणि त्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा वितरित झाले याच महिन्याचे.
तर आपल्याला सुद्धा या महिन्याचे पैसे याच महिन्यात पाहिजे होते, त्यामुळे नोव्हेंबर महिन्यातच GR प्रसिद्ध करून 30 तारखेपर्यंत पैसे यायला हवे होते. जर या 30 तारखेला पैसे येत नसेल, जर उशीर होत असेल, पुढच्या डिसेंबर महिन्यात जर हे पैसे जात असेल तर लाडक्या ताईंनो आपल्याला सरकारकडे मागणी करायची आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये एकत्रित द्यायला पाहिजे. त्याचसोबत समोर निवडणुका आहे जानेवारी महिन्यापर्यंत, तर 1500 नोव्हेंबरचे आणि डिसेंबर आणि जानेवारीचे 3000 असे एकत्रित करून 4500 रुपये आपल्या खात्यात जमा व्हायला पाहिजे. कारण समोर सुद्धा निवडणुका आहे, आचारसंहिता आहे आणि निवडणुकीचा आणि या आचारसंहितेचा लाडकी बहीण योजनेवर काही परिणाम व्हायला नको. पैसे सुरळीतपणे आणि वेळेवर, ज्या वेळेवर पैसे येत असतात त्याच वेळेवर लाडक्या बहिणींना पैसे मिळायला हवेत. आणि लाडक्या बहिणींनो अशी सुद्धा आपल्याला मागणी करायची आहे की ज्या महिन्याचे पैसे आहेत ते त्याच महिन्यात यायला पाहिजे. तर लाडक्या बहिणींनो नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला याच महिन्यात यायला पाहिजे होता, पण अजूनपर्यंत त्या संबंधित GR आलेला नाही. तर लाडक्या बहिणींनो पाहून घ्या, तुमचा जो GR आहे लाडकी बहीण योजनेचा तो GR येत्या डिसेंबर महिन्याच्या 3 ते 4 तारखेच्या समोर निघणार, कारण 3 तारखेला आचारसंहिता संपणार आहे आणि त्यानंतरच तुमचा तो GR प्रसिद्ध होईल. ते 10 तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे वितरित होणार आहे. पण लाडक्या ताईंनो पुढच्या 2 दिवसात तुम्हाला हा 100% निर्णय समजेल की या महिन्यात GR निघेल की पुढच्या महिन्यात. एकदा का हा महिना निघून गेला की समजून घ्यायचं पुढच्या 3 ते 4 तारखेच्या नंतरच GR प्रसिद्ध होईल. आणि जसे तुम्हाला नेहमीप्रमाणे या महिन्याचे पैसे पुढच्या महिन्यात मिळत असतात त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा या महिन्याचे पैसे सुद्धा तुम्हाला डिसेंबर महिन्यातच मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांना पैसे मिळण्याचे काही चान्स आहे का? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं तर त्या महिलांना, ज्या महिला पात्र असतील अशा महिलांना ऑक्टोबरमध्ये पैसे मिळाले होते, पण काही महिलांची नावे अपडेट झाली नव्हती. त्या पात्र असून सुद्धा त्यांची नावे ही लाडकी बहीण योजनेमध्ये ऑक्टोबर महिन्यात अपडेट झाली नव्हती. तर या महिन्यात आता त्यांची नावे अपडेट झाली असणार आणि ज्या महिला पात्र असतील त्यांना आता या महिन्यात पैसे मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. तर त्यांच्या खात्यावर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे एकत्रितपणे मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. आणि त्यानंतर KYC संदर्भात सुद्धा माहिती समोर येत आहे की ज्या महिलांची KYC झाली नसेल त्यांनी 31 डिसेंबर पर्यंत KYC करून घ्यायची आहे. ज्यांना वडील नाही, पती नाही अशा महिलांचा सुद्धा आता प्रश्न सुटलेला आहे. तुम्ही स्वतःची KYC करून घ्या. त्यानंतर तुमच्याकडे वडिलांचा असो पतीचा असो मृत्यू प्रमाणपत्र जर असेल तर ते मृत्यू प्रमाणपत्र तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्यायचं असेल. त्या जर सध्याच स्वीकारत नसतील, अशी कमेंट आली होती की अंगणवाडी सेविका हे डॉक्युमेंट स्वीकारत नाही, तर लाडक्या ताईंनो त्यांना ज्यावेळेस शासनाकडून सरकारकडून ज्यावेळेस त्यांना आदेश येईल त्यानंतर ते तुमचे डॉक्युमेंट स्वीकारतील. तोवर तुम्ही स्वतःची KYC करून घ्या. तुम्ही स्वतःची KYC जरी करून घेतली तरी सुद्धा तुम्ही लाडकी बहीण योजनेत पात्र असणार आहात. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा महिलांना आश्वस्त केलेलं आहे की जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आणि एकही गरजू महिला अपात्र होणार नाही. त्याचसोबत लाडकी बहीण योजनेची सुरुवात करणारे एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा एका प्रचार सभेदरम्यान लाडक्या बहिणींना आश्वासन दिलेलं आहे की लाडकी बहीण योजना जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत तोपर्यंत बंद होणार नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही निश्चिंत राहा, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. त्यासोबत राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा लाडक्या बहिणींना KYC करण्याचं आवाहन केलेलं आहे. 31 डिसेंबर पर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी KYC ही कंप्लीट करून घ्यायची आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या आपण सर्व पाहिलेल्या आहेत. एकदा तुम्हाला सर्व अपडेट्स सविस्तरपणे मी सांगणार आहोत. लाडक्या ताईंनो, तुम्हाला तुमचा निर्णय येत्या 2 दिवसात होण्याची शक्यता आहे. 17वा 18वा हप्ता एकत्रित मिळणार की फक्त 17वा हप्ता मिळणार की तुमचा या महिन्याचा हप्ता पुन्हा पुढच्या महिन्यात येईल. GR जर या महिन्यात आला तरी सुद्धा आता तुमचा पैसा हा पुढच्या महिन्यातच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी होती. तर लाडक्या ताईंनो, लवकरच तुमच्यासाठी एक खुशखबर येणार आहे. लवकरच एक GR प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे हे वितरित होणार आहे. तर आपल्या चॅनलवर असेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात किंवा बाकी ज्या योजना असतात, श्रावणबाळ योजना असो किंवा बाकीच्या ज्या योजना असतात त्या सर्व योजनांविषयी माहिती समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे तुम्हाला माहिती समजावून सांगितली जाते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.